सातारा पालिकेची निवडणूक लागली आहे. खरं तर प्रत्येक प्रभागातनं उमेदवारांचे आणि लोकांचे फोन येतात, आम्ही त्यांच्याशी बोलतोय. दादा, काय सांगाल? मी आता प्रभाग अकरामध्ये. दादा, काय सांगाल, काय तुम्ही आज उमेदवारी शिवसेनेतनं घेतलेली आहे, काय तुमचं उद्दिष्ट आहे, काय विजन आहे?
माझं विजन म्हणजे आता आपला आमचा पहिली पहिल्यांदा प- पूर्वी प्रभाग आमचा आहे ना शाहूपुरी ग्रामपंचायतीमध्ये होता. आता त्याचा समावेश आपला सातारा शहरात झाला आहे. मला माझ्या प्रभागातील आरोग्याच्या काय समस्या असतील, पाणी प्रश्न काय असेल, रस्ते, गटार, परत लोकांच्या लोकांसाठी जे ओपन स्पेस आपण सोडलेले आहेत, तिथं लहान मुलांसाठी गार्डन, परत संस्कार वर्ग, तरुणांसाठी किंवा अंडर म्हणजे अंडर जे खेळ असतात, अ, बाहेरचे मैदानी काय खेळ असतात त्याच्यासाठी क्रीडा संकुल, असं आम्हाला उभ उभा राहायचं आहे आमच्या प्रभागात.
खरं तर तुमच्या पुढे एक मातब्बर उमेदवार आहे, कशा पद्धतीनं बघता या सगळे?
आता कसं आहे, अ, ते प- पैशा पाण्यानं स्ट्रॉंग आहेत. मी एक साधा शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकरी कुटुंबातून मी आलेलो आहे, अ, सामान्य कुटुंबातला आहे मी माणूस. आता माझ्या प्रभागातला प्रभागातली लोक मला बोलून दाखवतात की अगोदरच्या लोकांवर कार्य म्हणजे अगोदरच्या लोकांच्या कार्यावरती त्यांची प्रचंड नाराजी आहे आणि अ, तो माणूस बोलून दाखवतोय की त्यांना बदल हवाय.
बर.
मग त्यांचे त्यां- ते जे मला म- मतरूपी जे काय आशीर्वाद देतील त्यांच्या आशीर्वादाचं मी काहीतरी चांगली चांगल्या गोष्टी करून दाखवीन माझ्या प्रभागात आणि अ, माझ्या प्रभागाचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात करून दाखवीन.
पण तुम्हाला इथल्या मतदारांनी का मतदान का करावं?
अ, मतदान ह्यासाठी करावं की मी अ, एक सामान्य माणूस आहे, त्यांच्या समस्या त्या माझ्या समस्या, मला सगळ्या गोष्टी म्हणजे त्यांच्या ज्या स- स- समस्यांना त्यांना फेस करावं लागतं त्या गोष्टी मला फेस कराव्या लागतात आणि माझ्या गाडीला काचा नाहीत खाली वर करायला, एवढंच मी सांगू शकतो. मी तुम्हाला कायम अवेलेबल होऊ शकतो, तुम्ही मला रस्त्यात कुठेही थांबवू शकता, कुठेही तुम्ही मला रस्त्यात प्रश्न विचारू शकता, मला क- माझा कान धरून तुम्ही मला अ, विचारू शकता की हे काम का नाही झालं.
नक्कीच आपल्याबरोबर आणखीन अ, एक उमेदवार आहेत. ताई, काय सांगाल? खरं तर अ, तुम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहे, का तुम्ही या निवडणुकीला का उभं राहिला?
अ, खरं तर मी अ, युवा उमेदवार आहे, म्हणजे सगळ्यात कमी वय माझं आहे. लोक मला प्रश्न विचारतात की एवढ्या कमी वयात तू का हा निर्णय घेतलास वगैरे. मला म्हणजे लहानपणापासून समाजकारण किंवा समाजसेवा करायची आवड आहे, त्याच्यामुळं मी हा निर्णय घेतला. आणि आत्ताची परिस्थिती बघता की म्हणजे.